आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आम्ही सुरू केली आहे, हे वाक्य आजच्या घडीला सर्वच पक्षांकडून सातत्याने ऐकायला मिळतंय. दोन हजार वीस पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झालेल्याच नाहीत. त्यामुळे राज्यातील स्थानिक प्रशासनाचा कारभार हे प्रशासकच हाकत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या निवडणुका नेमक्या कधी होणार आहेत आणि त्या कशामुळे इतक्या लांबल्यात, असे सर्व प्रश्न महाराष्ट्रातून विचारले जात आहेत. या निवडणुका लांबण्याची कारणं काय आहेत आणि त्यामुळे पुढील भविष्यात महानगरपालिकांसमोर किंवा एकंदरीतच स्थानिक स्वराज्य संस्थांसमोर काय चॅलेंज असू शकतात, त्यांना कोणकोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे. दोन ते चार वर्षात कोणत्याही विभागाचे नगरसेवकच झालेले नाहीयेत, त्यामुळे त्यांना शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे हे मात्र नक्की. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सतत पुढे ढकलल्या गेल्याने स्थानिक लोक आणि स्थानिक स्वराज्य संस्था यामधला संवादच खुंटलेला पाहायला मिळतोय. आता यावर उपाय काय, तर या निवडणुका लवकरात लवकर पार पाडणे. त्या कधी पार पाडणार, त्यांना उशीर का होतोय याचीच कारणं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा गाडा हा प्रशासक हाकतायत. सुरुवातीला कोरोना, प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे या निवडणुका लांबलेल्या आहेतच. पण आता काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्याचं तयारीच्या दृष्टीने तरी राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये Mahayuti ला स्पष्ट बहुमत मिळालं, त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील सत्ता यावी या दृष्टीने Mahayuti तील पक्षांनी तयारीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. तर दुसरीकडे विधानसभेतील पराभव विसरून महाविकास आघाडीतील पक्षांनी देखील आता पुढे येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे हे शिवसेनेला घेऊन स्वबळावर निवडणूक लढवणार असं त्यांनी घोषितच करून टाकलंय. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी या जिल्ह्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका या अजूनही प्रलंबित आहेत. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यातील जिल्हा परिषदा निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतींमधील सदस्यांचा समावेश आहे.
राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका दोन ते चार वर्षापासून रखडलेल्या आहेतच. शिवाय नवनिर्मित जालना व इचलकरंजी महानगरपालिकेची अजून पहिली निवडणूकही झालेलीच नाहीये. या सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. तसंच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा जिल्हा परिषदा आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपते. अशाच प्रकारे पंधराशे ग्रामपंचायतीमध्येही सध्या प्रशासकीय व्यवस्था सुरू आहे. आता विधानसभा निवडणूक झाल्यानंतर लगेचच या संस्थांच्या निवडणुका का झालेल्या नाहीत, तर युती सरकारच्या दोन हजार बावीस मधील अध्यादेशामुळे निवडणुका या रखडलेल्या आहेत. या अध्यादेशाला आव्हान देणाऱ्या प्रलंबित याचिकांवर अठ्ठावीस नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयामध्ये लक्ष वेधण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारी रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. प्रामुख्याने महानगरपालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी, प्रभाग रचना आणि सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगाने ठरवावी की राज्य सरकारने, याबाबतचा हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात झाल्यानंतरच निवडणुकीची तयारी करण्यासाठी किमान तीन महिन्याचा वेळ लागेल. म्हणूनच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना वेळ लागतोय. याशिवाय दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडणारे ओबीसीचं अतिरिक्त आरक्षण रद्द केलं. यामुळे ओबीसींना मिळणाऱ्या आरक्षणाचा प्रश्न हा गंभीर झाला. ठाकरे सरकारने ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी इम्पेरियल डेटा म्हणजे चौकशी अहवाल सादर न करता याचिका दाखल केली होती, जी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. परिणामी ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेतल्यास ओबीसी समाजात नाराजी व्यक्त होत आहे. तर आरक्षण कायम ठेवण्यासाठी योग्य डेटा न केल्यास न्यायालयाचा आदेश मोडण्याचा धोका आहे. दोन हजार बावीस दरम्यानच्या शिंदे फडणवीस सरकारने ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आयोग स्थापन केलं होतं आणि डेटा गोळा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते, पण ही प्रक्रिया अपूर्ण असल्याने निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत असंही बोललं जात आहे. निवडणूक आयोगाला निवडणुका घेण्यासाठी वॉर्ड रचना, मतदार यादीतील फेररचना, आरक्षण निश्चिती यासाठी पुरेसा वेळ लागतो. ओबीसी आरक्षणासंबंधीची अनिश्चितता असल्याने आरक्षणाची अंतिम यादी तयार करता आलेलीच नाहीये. यामुळे निवडणूक आयोग नियोजित वेळेत निवडणुका घेण्यास हा असमर्थ ठरतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये वॉर्ड पुनर्रचनेची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. त्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात मतदारसंघांची रचना आणि आरक्षण निश्चितीचा समावेश होतो. ही पुनर्रचना न झाल्याने निवडणुका घेणं कठीण झालंय. या निवडणुका लांबणीवर पडल्याने महानगरपालिका आणि स्थानिक नागरिक यांच्यातील कम्युनिकेशन गॅप वाढत असल्याचं जाणवतंय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्याने कोणताही नगरसेवकच निवडून आलेला नाही. आता नगरसेवक हा विभागाचा प्रतिनिधी असतो. थेट प्रशासनाकडे जाण्यापूर्वी लोक त्यांच्या स्थानिक समस्या या नगरसेवकाकडे सांगतात आणि नगरसेवक त्या प्रशासनापर्यंत पोहोचवतो. पण विभागांना नगरसेवकच नसल्याने नागरिक त्यांच्या समस्या मांडणार कोणाकडे आणि त्या समस्या प्रशासनाकडे पोहोचवणार कोण?
या प्रकारचे प्रश्न हे सध्या अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत आणि यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर होणं खूप आवश्यक आहे. या निवडणुका न झाल्याने जिल्ह्यांवर, शहरांवर त्यांचे काय परिणाम होत आहेत हेही पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांचे महत्त्वाचं कार्य म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, वीज, आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत सुविधांचा विकास करणे. निवडणुका होऊन नवे लोकप्रतिनिधी निवडले जात नसल्याने अनेक विकासाची कामे थांबलेली आहेत आणि धीम्या गतीने सुरू होत आहेत. स्थानिक स्तरावर निधीचे वितरण योग्य पद्धतीने होत नसल्याने नागरिकांना दर्जेदार सुविधाच मिळत नाहीयेत आणि यामुळे नागरिक नाराज आहेत. निवडणुका लांबणीवर गेल्याने निवडलेल्या प्रतिनिधींच्या जागी प्रशासकीय अधिकारी जसे की आयुक्त, उपायुक्त, प्रशासक या संस्था चालवत आहेत. प्रशासकीय अधिकारी लोकप्रतिनिधींप्रमाणे नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन तात्काळ उपाययोजना करणार नाहीत, कारण त्यांचे सरळ उत्तरदायित्व लोकांकडे नसते. त्यामुळे स्थानिक प्रशासन ठप्प होतं आणि नागरिकांच्या समस्या दीर्घकाळ सोडवल्या जात नाहीत. लोकांनी त्यांचे प्रतिनिधी निवडून त्या प्रतिनिधींकडे स्वतःच्या समस्या सांगणं आणि प्रतिनिधींनी त्यावर तोडगा काढणं म्हणजेच लोकशाही. पण निवडणूक लांबणीवर गेल्यामुळे नागरिकांना त्यांचं मत व्यक्त करण्याची आणि स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी जबाबदार प्रतिनिधी निवडण्याची संधीच मिळालेली नाही. यामुळे लोकशाही व्यवस्थेतील नागरिकांचा हा सहभाग कमी होतोय आणि लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास हा उडत चाललाय. ओबीसी आरक्षण किंवा इतर कारणांमुळे निवडणुका लांबणे हे अनेक नागरिकांना राजकीय कारणांनी प्रेरित वाटतं. यामुळे समाजातील विविध घटकांमध्ये नाराजी निर्माण होते, विशेषतः ओबीसी समाजात, ज्यांना त्यांचं आरक्षण कायम राहील का नाही याची चिंता वाटते. इतर समाज घटकांमध्येही प्रशासकीय अनिश्चिततेमुळे असंतोष निर्माण होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांचे वार्षिक निधी अनेकदा प्रलंबित राहतो किंवा पूर्ण क्षमतेने वापरलाही जात नाही, कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवडलेल्या प्रतिनिधींपेक्षा जास्त धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. याचा थेट परिणाम म्हणजेच नागरिकांना मिळणाऱ्या सुविधांमध्ये कमतरता येते. निवडणुका लांबणीच्या मागे राजकीय उद्देश नागरिकांना हा जाणवतोच आणि यामुळे राजकीय अस्थिरता निर्माण होते. निवडणुका वेळेवर न होण्याने लोकांमध्ये असंतोष निर्माण होतो, जो सामाजिक आंदोलनांमध्ये रूपांतरित होऊ शकतो. ग्रामीण आणि शहरी भागांमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासकीय कार्यपद्धती वेगळ्या प्रकारच्या असतात. निवडणुका वेळेवर न झाल्यास काही भागातील प्रकल्प हे रखडतात, काही ठिकाणी भ्रष्टाचार आणि अपारदर्शकताही जास्त वाढते. यामुळे विकासात प्रादेशिक तफावत जाणवते. निवडलेले प्रतिनिधी नसल्यामुळेच लॉंग टर्म योजना आखणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे हे खूपच अवघड ठरतं. नागरिकांना काही काळासाठी तात्पुरत्या सुविधा मिळतात, पण लॉंग टर्म उपाययोजना केल्या जात नाहीत. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा थेट परिणाम हा स्थानिक नागरिकांच्या जीवनमानावर होतो.
विकासांमध्ये अडथळे, लोकशाही प्रक्रियेवरचा कमी झालेला विश्वास आणि प्रशासनातील पारदर्शकतेचा अभाव या सर्वांमुळे नागरिकांना आर्थिक, सामाजिक आणि राजकीय तोटा सहन करावा लागतो. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी निवडणुका वेळेवर घेणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे सक्षमीकरण गरजेचं आहे. आता यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतात हे बावीस तारखेच्या निकालावर अवलंबून आहे. या निवडणुका झाल्यानंतरच प्रत्येक विभागातील नेमलेल्या नगरसेवकांना शून्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. गेल्या चार ते पाच वर्षांच्या त्यांच्या विभागांमध्ये काय काय कामे झाली, कोणती कामे किती वेळात करायला हवी, काही कामांमुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागलाय, या सगळ्या गोष्टींकडे नगरसेवकांना लक्ष देणं भाग पडणार आहे. त्याचप्रमाणे चार ते पाच वर्षात या निवडणुका न झाल्याने या सर्व जिल्ह्यांचा विकासाचा आलेख हा डाऊन झालेला पाहायला मिळतोय. हा आलेख परत वर काढणं आणि त्यासाठी निधी जास्तीत जास्त उपलब्ध करून घेणं आणि ट्रान्सपरन्सी ठेवून काम करणं हे ही चॅलेंज नगरसेवकांना पेलावं लागणार आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नेमक्या कधी लागणार? निवडणुका झाल्यानंतर नगरसेवकांसमोर कोणकोणती आव्हाने असणार आहेत? या सगळ्या आव्हानांशी हे नगरसेवक कशा प्रकारे डील करतील याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.